नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, जर तुम्ही समुद्राचे पाणी प्यायले आणि ते तपासले तर ते खारट लागेल. पण समुद्राचे पाणी खारटच का असते हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत सांगणार आहोत. एका शापामुळे समुद्राचे पाणी खारट झाले होते. या संबंधीची संपूर्ण सविस्तर एक पौराणिक कथेत माहिती दिलेली आहे आणि तीच आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रो, समुद्राचे धार्मिक महत्त्व पौराणिक कथामध्ये देखील सांगितले गेलेले आहे. समुद्र मंथनाव्यतिरिक्त समुद्राचे पाणी खारट होण्यामागे काही रहस्य आहेत. वास्तविक पौराणिक कथेनुसार पूर्वी समुद्राचे पाणी दुधासारखे पांढरे आणि गोड होते, परंतु समुद्राच्या पाण्याचे सध्याचे स्वरूप तसे नाही. आता समुद्राचे पाणी खारट झाले आहे आणि ते कोणत्याही व्यक्तीला पिण्यायोग्य नाही. मित्रो, शिव महापुराणानुसार हिमालयाची कन्या पार्वतीने भगवान शिव प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या तपश्चर्येच्या तीव्रतेने तिन्ही लोक भयभीत झाले होते. जेव्हा सर्व देव या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा समुद्रदेवता माता पार्वतीच्या सौंदर्याने मोहित झाले आणि समुद्रदेवताने माता पार्वतीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. माता पार्वतीची तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर समुद्रदेवाने देवी उमाशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. समुद्रदेव यांच्या भावना लक्षात घेऊन उमा यांनी आदरपूर्वक सांगितले की मला भगवान शिव आधीपासूनच प्रिय आहेत. हे ऐकून समुद्रदेव संतापला आणि भोलेनाथाला बरे वाईट बोलू लागला. भगवान शंकराचा तिरस्कार करून ते म्हणाले की त्या राखेवजा आदिवासीमध्ये काय आहे जे माझ्यात नाही? मी सर्व मानवांची तहान भागवतो आणि माझे चरित्र दुधासारखे पांढरे आहे. हे उमा, माझ्याशी लग्न करून समुद्राची राणी होण्यास तू राजी हो. मित्रो, समुद्रदेवाने महादेवाचा केलेला अपमान माता पार्वतीला सहन झाला नाही. यानंतर माता पार्वतीला समुद्रदेवतेचा खूप राग आला आणि रागाच्या भरात तिने समुद्रदेवतेला शाप दिला की ज्या गोड पाण्यावर तुला खूप गर्व आणि अभिमान आहे ते पाणी खारट होईल आणि तुझे पाणी कोणीही पिणार नाही. माता पार्वतीच्या शापानंतर समुद्राचे पाणी खारट झाले आणि ते मानवांना पिण्यास योग्य राहिले नाही. तर मित्रो, ही होती समुद्राचे पाणी खारट का आहे यामागील एक पौराणिक कथा.
अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय राधे कृष्ण.